नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे 6 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या युवा ऑल स्टार कबड्डी चॅम्पियनशिप विविध संघांमध्ये सहभागी होणाऱ्या महाराष्ट्रातील खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेसाठी युवा पलटण संघात निवड झालेले खेळाडू पुढील प्रमाणे: स्थानिक त्रिमूर्ती नेवसा संघाचा खेळाडू वेदांत उंडरे, स्थानिक बदामी हौद पुणे संघाचा खेळाडू चैतन्य पाटील, स्थानिक चेतक स्पोर्ट्स क्लब बालेवाडी संघाचा खेळाडू आशिष पाडाले, स्थानिक चंदुकाका जगताप क्रीडा प्रतिष्ठान, सासवड, पुणे संघाचा खेळाडू आकाश डिसले, स्थानिक साई सेवा क्रीडा मंडळ, छत्रपती संभाजीनगर संघाचा खेळाडू राहुल टेके, स्थानिक ओनली साई टाकळीभान अहिल्यानगर संघाचा खेळाडू सौरभ मैड. या युवा खेळाडूंची युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेसाठी युवा पलटण संघात निवड करण्यात आली आहे. युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी युवा मुंबा या संघात निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू पुढील प्रमाणे: स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन, पुणे संघाचा खेळाडू पृथ्वीराज शिंदे, स्थानिक आझाद क्रीडा मंडळ, टाकळीभान अहिल्यानगर संघाचा खेळाडू तेजस राऊत, स्थानिक इच्छाशक्ती पालघर संघाचा खेळाडू प्रेम मंडल, स्थानिक भैरवनाथ क्रीडा संस्था, भोसरी संघाचा खेळाडू आदित्य चौघुले. या खेळाडूंची युवा ऑल स्टार कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी युवा मुंबई या संघात निवड करण्यात आली आहे. युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेसाठी युवा योद्धास संघात निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू पुढील प्रमाणे: स्थानिक कैलास क्रीडा मंडळ, जळगाव संघाचा खेळाडू जयेश महाजन, स्थानिक मोर्या क्रीडा मंडळ, सोनाळे संघाचा खेळाडू अजय पाटील, स्थानिक दुर्गनाथ स्पोर्ट्स क्लब, नांदूर शिकारी, अहिल्यानगर संघाचा खेळाडू संकेत खलाटे. या खेळाडूंची युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेसाठी युवा योद्धाच या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेसाठी ज्युनियर स्टीलर संघात निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू पुढील प्रमाणे: स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन संघाचा खेळाडू विकास जाधव, स्थानिक दसपटी क्रीडा मंडळ, चिपळूण, रत्नागिरी संघाचा खेळाडू निलेश शिंदे, स्थानिक आझाद क्रीडा मंडळ, टाकळीभान अहिल्यानगर संघाचा खेळाडू अभिषेक पवार. या खेळाडूंची ज्युनियर स्टीलर्स या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. तसेच युवा ऑल स्टार कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी ज्युनियर स्टीलर्स संघाच्या व्यवस्थापकपदी मराठमोळे स्मितील पाटील सर यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातील कोणता खेळाडू युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप स्पर्धा गाजवेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.